नमस्कार मित्रांनो मित्रांनो वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ration card धारकांना राशन किती मिळते आणि कोणत्या महिन्यात किती मिळालं आहे हे तुम्हाला डिटेल्समध्ये पाहण्यासाठी तुमच्या स्व घरी बसल्या तुम्ही स्वतःच्या मोबाईलमधून पाहू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती पाहण्यासाठी या ठिकाणी आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तुम्हाला राशन किती मिळते, तुमचे राशन कार्डमध्ये नाव कोणाकोणाचे नोंदवलेले आहे आणि तुमचा ऑनलाईन ration card नंबर कोणता आहे हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात आणि तुम्हाला पाहायला मिळतील सर्वात अगोदर. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, तत्पूर्वी या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा आपल्या प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे, प्ले स्टोअर ॲपमध्ये, आणि त्या प्ले स्टोअर ॲपमध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे मेरा राशन. हा, या ठिकाणी पहा वरच्या साईडला मेरा राशन आलेला आहे. तर मेरा राशनवर क्लिक करायचं आहे आणि मेरा राशन हे अशा प्रकारचं तुम्हाला डॅशबोर्ड दिसणार आहे. असं मेरा रेशन जे ॲप आहे तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. मी डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळं माझ्यामध्ये डायरेक्ट ओपन दिसत आहे आणि डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ते ओपन करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो ओपन होत आहे आणि हे ॲप ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आहे पंजीकरण. ह्या पंजीकरणमध्ये तुमचं या ठिकाणी ration card नंबर टाकून तुम्ही या ठिकाणी तुमचं पंजीकरण करून घेऊ शकता. पण तुम्हाला जर ऑनलाईन तुमचा ration card नंबर माहिती नसेल तर ऑनलाईन ration card आपलं ration card नंबर कसा काढायचा हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर चला मित्रांनो, तर या ठिकाणी सर्वात अगो अगोदर आपण या ठिकाणी लाभ की जानकारी, तर या ठिकाणी तुमचा ration card नंबर किंवा आधार कार्ड नंबर टाकूनसुद्धा या ठिकाणी तुमची तुमचा लाभची जानकारी तुम्ही पाहू शकता. तर तुमच्याकडे ration card नंबर नसेल आणि आधार कार्ड नंबर असेल तर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकू शकता आणि तुम्ही त्याची जानकारी घेऊ शकता. आता तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या जवळच्या आसपासचे ration card दुकानं या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी क्लिक करून. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला कोणत्या महिन्यामध्ये किती राशन मिळालं आहे आणि कोणत्या महिन्यामध्ये किती राशन मिळालं आहे हे पण आपण बघूयात. तर या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा ration card नंबर टाकायचा आहे. तर ration card नंबर तुम्हाला चेक करण्यासाठी ration card नंबर कसा काढायचा आहे त्यासाठी या ठिकाणी आधार सीडिंग खाली दिसत आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आधार सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार क्रमांक, ज्यांचं काय या ठिकाणी अंगठा लागतोय, आपलं ration card दुकानावर गेल्यानंतर ज्यांनी काय अंगठा दिलेला आहे त्यांचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी आधार नंबर टाकतो.
या ठिकाणी मित्रांनो आधार नंबर टाकलेला आहे, पण मी काय प्रायव्हसीसाठी या ठिकाणी हे ब्लर केलेलं आहे, पण तुम्हाला दिसत नाही आधार क्रमांक. मी आधार क्रमांक टाकून घेतलेला आहे. आधार क्रमांक टाकून घेतल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता ration card नंबर या ठिकाणी तुमचा दिसत आहे. तुमचं महाराष्ट्र राज्य, तुमचा जिल्हा, योजना कोणती आणि ration card नंबर कोणता आहे आणि दुकानची संख्या म्हणजे नंबर कोणता आहे ते पण, आणि राशन कार्डाची आर सीची स्थिती काय आहे ते पण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन ration card भेटलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा ऑनलाईन ration card नंबर पाहून घेऊन तुम्ही घ्यायचा आहे आणि पुढं या ठिकाणी तुम्हाला हा ration card तुमच्या पेनवर किंवा स्क्रीनशॉट मारून ठेवा आणि आपल्याला तुम्हाला राशन किती मिळणार आहे किंवा किती मिळत आहे आणि किती मिळालेलं आहे हे चेक करण्यासाठी तुम्हाला हे ॲज अ स्क्रीनशॉट काढून घ्या ration card नंबरचा आणि आपल्याला हा ration card नंबर उपयोगाला येणार आहे, किती राशन आपल्याला मिळालं आहे आणि दुकानदाराने किती दिलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपण ration card नंबर दर्ज करे या ठिकाणी आपल्याला ration card नंबर टाकून घ्यायचा आहे. तर ration card नंबर टाकून कसा घ्यायचा या ठिकाणी पहा, तुम्हाला मागाशी स्क्रीनशॉट मारून टाक घ्यायला सांगितलं, ते स्क्रीनशॉटमध्ये तुमचा ration card नंबर आहे तो ration card नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी मित्रांनो ration card नंबर मी टाकून घेतलेला आहे आणि तो ब्लर केलेला आहे काही सिक्युरिटी प्रायव्हसी त्यासाठी. तर या ठिकाणी ration card नंबर असा टाकून घेऊन तुम्हाला या निळ्या बटनावर सबमिट यावर क्लिक करायचं आहे आणि सबमिट केल्यानंतर खाली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पिछले छः महीने में लेनदेन की सूची, म्हणजेच गेलेल्या पाठीमागच्या सहा महिन्याची या ठिकाणी देण घेण्याची या ठिकाणी म्हणजे तुम्हाला किती मिळालं राशन याची सूची दिलेली आहे. पहिल्यांदा तुमचं विक्री राज्य म्हणजे तुमचं राज्य एम एच सौदे का प्रकार रेग्युलर आणि बिक्री की दुकान संख्या आणि तुमची विक्री दिनांक या ठिकाणी तुम्हाला ज्या वेळेस राशन मिळालेलं आहे त्याची तारीख या ठिकाणी दिलेली आहे आणि चावल म्हणजेच तांदूळ किती मिळालेत आणि साईडला गेहू म्हणजेच गहू किती तुम्हाला मिळालेत हे त्या ठिकाणी तारखेच्या नियमाने तुम्ही पाहू शकता. तुम्हाला या ठिकाणी ह्या ठिकाणी दिनांक दिलेला आहे, ह्या दिनांकाच्या ह्या तारखेला हे गहू तुम्हाला मिळाले का, हे तितके गहू तुम्हाला तितके तांदूळ मिळाले आहेत का हे चेक करून तुम्ही पाहू शकता महिन्याच्या महिन्याला. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला कुठलीही काळजी करायची गरज नाही. तुमचा ऑनलाईन नंबरसुद्धा राशन कार्डाचा ह्यातून निघू शकतो. ह्या ॲपमधून हे ॲप डाउनलोड करून तुम्हाला कधी पण तुमचं या ठिकाणी इथून पुढचं जे काय प्रॉब्लेम आहेत, ration card दुकानदाराने तुम्हाला जर राशन कमी दिलं आणि ह्या ठिकाणी तुम्हाला जास्त दिसत असेल तर तुमची नक्कीच या ठिकाणी काही ना काही म्हणजेच तुम्हाला समजून जाईल की काय होत आहे काय नाही. तर मला तुम्हाला सांगायची संपूर्ण काही गरज नाही आहे. तर तुम्हाला राशन किती दिलं आहे आणि लगेच या ठिकाणी पाहायचं तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पडणार आहे तुम्हाला राशन किती मिळणार आहे आणि तुम्हाला दिलं आहे किती.
ह्यात जर काय फरक वाटत असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर आवडली असेल की ration card दुकानदाराचं जे माहिती आहे ह्या मेरा राशन हे ॲपमधून तुम्हाला माहिती संपूर्ण सांगितली, ही माहिती तुम्हाला थोडी पण आवडली असेल तुमच्या हितासाठी तर व्हिडिओ लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न शंका जर असतील ह्या व्हिडिओ संबंधित किंवा ration card संबंधित तर मला कमेंट करून सांगा, त्या कमेंटचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.